बर्थडे गर्ल बर्थडे कुणाचा आहे?
माशी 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 माशी.
अरे बाई जाई ग.
ये उघड.
मी सगळ्यांचे एकदा घेते हा. सगळ्यांचा एकदा.
दोघं उभे राहून केक कट केला.
आमचे काय घेते?
आतंकवादी ते सगळे.
तुम्ही चुकून काय?
काढते फोटो पण काढते मी.
तो लाईट.
एक एकीच हो येणार एक लाईट ना.
मग तुला दादा गेला ना आणायला लाईट.
थांब, संदीप खोले फोन करू आपण जाऊन.
अक्का तिच्याकडेच पाहते.
लाईट आणणार.
लाईट
असू दे, त्याची गरज नाही, केक कापणार आहे आपण.
लयच गरम होतं ना.
आताच नको गोड भरवू, मग नंतर खाणार नाही ती केक. मग इकडं इकडे बघायचं ना त्या.
अरे पण तू पावडर लावली कशी काय?
अहो मी मला नाही बोललो, मी कोणातरी बोललो.
अगं तू मध्ये मध्ये कशाला येते तू बाजूला?
गोड साखर घातली.
इकडे बघ जागृती.
सगळ्यांनी फोन केले ना, फोनच उचलत नाही.
तुकाराम तुला बांधून नाही टाकले, तो एकदम सिरियस झालाय. इकडे बघ, ए इकडे बघ ना. सगळे डोके आले मध्ये.
डोके.
मधून मधून शिराते. इकडे पा बाई.
बरोबर, त्याच्या आईला सांगा तुम्ही.
नाही काय नाही, काय नाही, चला.
त्या नानीला स्वागत आहे.
चालतंय, चालतंय. बड्डे.
थोडी बर्थडे.
लग्नाचा बड्डे असतो मग ठीक आहे दोघांना.
हा आता तिचा
ए,
पाया पडायचा प्रोग्राम शेवटी ठेवा.
जाऊ दे, गोवाळा लागली ती.
काय नाही, काय नाही.
काय नाही लागलं.
ओके, चला.
To you, happy birthday to Gayatri, happy birthday to you.
अरे
Bar बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to Gayatri, happy birthday.
एक तो संपून टाका.
हे एक एकटीनेच का झाले दोघांना असं तुला देऊन टाका.
तो देऊन टाक सगळा.
दोघी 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 जा ना, म्हणजे पटापट आटपल.
ना, एवढं एक.
दोघांनी
आय दोघं दोघं जा ना आता.
या पटत नुसती.
थोडा थोडा
थोडं थोडं, हा घ्या.
चल, प्लेट भरा, चला.
हा.
जोडी जोडी चला.
ए, तू पण राहा ना, तू पण राहा.
ए, तू काय नाही नेऊ मग.
तू राय ना उभा.
ए, चल.
ए, अरे हाताने दे.
ए, जा.
इकडे बघा, इकडं इकडे बघा ना, इकडे बघा.
ते नीट.
ए, तिलाच घाला खालू, तुकारामला नाही, तुकारामला नाही. अगं हात लाव ना.
चले. हा मग, इकडे नाही. आवरा पटकन.
ते हे, त्याचा प्लेट आहे ना.
हा बस एक एक जण तुम्ही याला घाला, तुम्ही याला घाला.
इकडे पहा ना, इकडे पहा ना,
इकडं पहा.
जवळ जा आणि इकडे बघा, इकडे बघा.
समोरून यायचं.
झाले, चला.
झालं.
इकडे बघा घालताना फक्त.
शरद
आई आई, लगेच लगेच लगेच.
तो केलं वहिनी झालं तो.
दे ना ते.
आपला काढून तो दे.
इकडे बघ गायत्री, जागृती इकडे बघ.
मी देते लोकांना.
झाला.
आणि अजून एक व्हिडिओ झाला.
ए
अजून एक व्हिडिओ व्हायरल होते.
बाहेर केलं असतं काय झालं असतं? अंधारात कुठं काय?
झालं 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 झालं.
हा, इकडे.
इकडं इकडं पहा, इकडं इकडं पहा,
या.
घ्या, हा घ्या.
इकडं पहा.
दादा, तुम्ही या. असू दे सून आहे काय?
झालं झालं.
तुला तेल वाटलं कधी मॅडम आणली का?
लग्न.
ए, इकडं पहा, इकडं पहा. ए आका, इकडं पाय.
ती याला तुकारामला बोल राहिली.
याला ते काय एवढं आणू?
झालं.
हे घाल ना तोंडात.
हे दोन तीन का.
ते बाहेर गेले ना.
शेजारी उभे राहता तुम्ही.
हा, तुम्ही बरोबर आहे, काय झालं?
मेकअप खराब करायचं. लगा.